ज्यावेळेस मी बरी झाले त्याच्यानंतर मग मी इथेच जॉईन केलं आणि आता म्हणजे स्वतःवर आणि जीवनावर थोडा विश्वास होतो.
समजा रिकवर झाले आणि आपण घरच्यांशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. आपण खूप वर्षापूर्वी तो म्हणजे राबवलेला आहे की आपण बरे झाले, त्यांनी ॲड्रेस दिला, काही कॉन्टॅक्ट दिला, आपण पहिले पाठवायचो. पण अशी एक वेळ आली की 27 का 28 जणी पाठवल्या होत्या, त्याच्यातल्या घरी कोणीच नाही आहे, पण आपल्याकडं 2 आल्या.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मन आणि घर हरवलेल्या अशा मनगावमध्ये आज आपण आहोत. आज माझ्यासोबत आहेत निलिमाताई आणि मोनिकाताई. यांनी जवळपास 400पेक्षा जास्त महिलांचं मातृत्व स्वीकारलं, त्यांची सेवा करतात त्या. मॅडम, तुमचं letsupp मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वात प्रथम पहिला प्रश्न आहे निलिमाताई तुम्हाला की नेमकं इथं मनगावमध्ये नेमकं काम कसं चालतं आणि साधारण किती महिला आहेत?
नमस्कार. इथे आहेत 425 महिला आणि ह्या सगळ्या जणी बेघर मनोरुग्ण स्त्रिया आहेत. यांची सुरुवात आपण आल्यापासून जसे येतात नवीन, त्या आल्या तेव्हा अत्यवस्थेतच सापडलेले असतात.
अच्छा.
मग आल्यानंतर त्यांची स्वच्छता होते, त्यांचं क्लिनिंग सगळं होऊन जातं होतं. नंतर मग त्यांचे मेडिकल टेस्ट केल्या जातात, मग त्यांच्यानंतर त्यांची सुरुवात होऊन जाते. मग त्यांच्या टेस्टमधून कळलं जातं कोणाला HIV आहे, कोणाला VDRL positive आहे, कोणी बाकीचे शारीरिक व्याधी असतात. मग आपण त्याच्यातून फाइंड आउट करतो की कशा प्रकारचे पेशंट आहेत. फक्त आपण म्हणतो की मनोरुग्ण आहेत, मग फक्त मनोरुग्ण नाही म्हणता येत त्यांना, की बाकीच्यांना पण त्यांना शारीरिक व्याधी पण असतात, त्यांच्याबरोबर मानसिक आजार पण असतो. मग त्यांच्यातून त्यांची रिकव्हरी, मेडिसिन चालू होतं, मग त्याच्यातून ते हळूहळू हळू ते बरे होतात.
अच्छा. साधारण किती लोकांचा स्टाफ आहे हे सगळं काम करण्यासाठी?
स्टाफ नाही आपला, हे सगळं घरच आहे. आपण 5 ते 6 जण इथंच आपण काम पाहतो.
अच्छा.
सर आहे डॉक्टर राजेंद्र धामणे, सुचेता धामणे, मोनिका साळवी मॅडम, मी, आम्ही एवढे, आणि सरांचा मुलगा MBBS झालेला आहे तो डॉक्टर किरण धामणे. आम्ही एवढेच जण इथे आहोत, बाकीचे एवढे जण पाहतो आम्ही.
नेमकं त्यांचा दिवसभराचा दिनक्रम कसा असतो महिला ज्या आहेत त्यांचा?
मग सकाळी जसं आपल्या घरात कसं असतं तसंच असतं. सकाळी लवकर उठणं, त्यांची स्वतःची स्वच्छता, मग स्वच्छता झाल्यानंतर काही किचनला त्यांची टीम जाती, की कुणी नाश्ता बनवायला जातं, कुणी शेतीमध्ये काम करायला जातं, कुणी मुलांचं पाहतं, कुणी झाडून पुसून, म्हणजे जसं एक घरात काम चालतं तशा पद्धतीचं काम चालू होतं. नंतर 7:30-8च्या दरम्यान त्यांचा नाश्ता असतो, 9च्या दरम्यान त्यांच्या मेडिसिन असतात. मग त्याच्यानंतर अदर ॲक्टिव्हिटी चालू असते. कोणी ज्वेलरी मेकिंग करतं, जसे जसे त्यांच्या आवडीनुसार आपण त्यांना व्यवसाय म्हणजे छोटेसे उद्योग त्यांना दिलेला आहे. बेकरीचं आहे आपल्याकडे, गीर गाया आहेत आपल्या, दुधाचं उत्पादन आपण दूध तयार म्हणजे हे करतो, दुधापासून तूप बनवतो, अजून गोट फार्मिंग आहे, कुक्कुटपालन आहे. मग त्याच्यातून आपण थोडे विभागून दिलेले असतात, ज्याची जशी आवड तशा पद्धतीने आपण त्यांना काम दिलेलं असतं. मग याच्यातून पूर्ण दिनक्रम चाललेला असतो. 12:30 वाजता त्यांचं दुपारचं जेवण असतं आणि 2 ते 4 त्यांचा थोडासा आरामाचा पिरियड असतो.
अच्छा.
आणि इव्हिनिंगला मग थोडंसं प्रेयर वगैरे घेऊन परत चहाची वेळ, मग परत मेडिसिन, मग बाकीचे संध्याकाळचे कामं, हे अशी त्यांची दिनचर्या चालूच असते.
मोनिका ताई, तुम्हाला विचारायचं होतं की तुम्ही कधीपासून मनगावशी जोडलेला आहात, तुमचा कधी संबंध आला?
माझा संबंध 2013 पासून आहे. रशियामध्ये मी MBBSला होते आणि त्याच्यानंतर मी घरी आले. It was a home sickness, म्हणजे मला एक होम सिकनेस झाला आणि त्याच्यानंतर मी भारतात परत आले. त्याच्यानंतर बाकी फॅमिली जे माझं लाईफ होतं त्याच्यामध्ये थोडंसं मला डिप्रेशन आलं आणि त्या डिप्रेशननी मला इतकं घेरलं की ते मी बरेच डॉक्टरांकडे गेले आणि ते काय त्याच्यामध्ये क्युअर नाही झाले. शेवटी मग डॉक्टर धामणेंचं नाव ऐकलं होतं. मग माझी जे घरचे फॅमिलीचे मेंबर्स आहेत त्यांनी मला हेल्प केलं आणि मग आज मी त्याच्यानंतर मग ज्यावेळेस मी बरी झाले त्याच्यानंतर मग मी इथेच जॉईन केलं आणि आता म्हणजे स्वतःवर आणि जीवनावर थोडा विश्वास होतो की ह्या ह्या गोष्टी आपल्याला आपल्याला मदत होती एखाद्याकडून आणि मग त्याचं जे श्रेय आहे की डॉक्टर धामणे, डॉक्टर मिसेस धामणे आणि ह्या कुटुंबाने मला इतकं सहाय्य केलं, खूप मदत केली आणि एक चांगलं आयुष्य देण्याचं त्यांनी हे केलेलं आहे की आज ह्या प्रकारे सगळंच एवढं छान चाललेलं आहे. I am working as a administrator here. आतल्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ते पण मी बघते आणि मग बाहेरचं ॲडमिनिस्ट्रेशन त्याच्यामध्येही मी सहभाग असतो.
तुम्ही मूळ कुठून आलेले आहे? म्हणजे मूळ?
मूळ म्हणजे आता आम्ही शिंगवेचेच म्हणतो, पण माझं born and brought up in Pune. पुण्यामध्ये माझा जन्म आणि माझं एज्युकेशन झालं आणि त्याच्यानंतर मग म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकामागे एक घडत गेल्या.
म्हणजे अगोदर इथं पेशंट म्हणून आले आणि आता इथंच एक कर्मचारी म्हणून तुम्ही काम करताय.
कर्मचारी नाहीये ह्याच्यासाठी. हां, It's a whole dedication.
Monika ताई, तुम्ही 10 वर्षापासून इथं आहे. इथल्या कुठल्या प्रकारचे महिला येतात, त्यांची कशा पद्धतीने फसवणूक झालेली असते किंवा काही घरगुती असतात, त्याबद्दल सांगताल? एखादं उदाहरण देताल आम्हाला त्या?
इथे प्रत्येक वेगवेगळे पेशंट असतात, असं नाही का प्रत्येक एकाच वयाच्या महिला आहेत. वय कमी पासून तर 90-95 वर्षापर्यंत आज्यासुद्धा आपल्याकडे असतात. आणि एक तर खूप शिक्षितसुद्धा असतात, काही तर खूप कमी शिकलेलं आहे. आता शिक्षित म्हटलं तर आपल्याकडं MA nuclear नाही, MSc nuclear फिजिक्सवाल्या आहेत होत्या. आता एक कवयित्री आहेत, कोणी PhD झालेलं आहे, कोणी काही तर काही शिकलेलं नाही आहे, कोणी बरं. असं नाही सांगता येत की प्रत्येक एकाच प्रकारचे आपल्याकडे पेशंट असतात, वेगवेगळे प्रकारचे असतात. आता काही अशी एक मुलगी आहे, ती पहिल्यापासून अनाथ होती. तिची हिस्ट्री एवढी नाही मी सांगू शकत, पण ती एका संस्थेत राहत होती मुंबईला. मग आता मुंबई संस्था कशी असते मुलांची, 18 वर्ष झालं की त्यांना बाहेर पाठवतात.
हा, बाहेर पडा.
पण ते बाहेर त्यांचं काय होणार हे त्यांना संस्थेला काही घेणं देणं नसतं.
हा.
तसंच ती रस्त्यावरती आली आली म्हणजे ती रेल्वे स्टेशनला जात होती. तसंच तिला एका हमालाने थोडंसं हे केलं, फसवून घेऊन गेला आणि तसंच तिच्यातून तिचा अत्याचार झाला, त्याच्यातून तिला प्रेग्नन्सी झाली. मग आता प्रेग्नन्सी आली म्हटल्यावरती कोणी तिला घ्यायला तयारच नाही. मग आपल्याकडं कॉन्टॅक्ट होऊन ती सध्या आपल्याकडं आहे, त्याच्याबरोबर तिची मुलगी पण आपल्याकडे आहे. म्हणजे अशा पद्धत मला सांगायचं म्हणणं काय, तेव्हापासून जे असतात की एक तर मग अल्झायमर, डिमेन्शिया, म्हणजे 60 वयोगटाच्या पुढं ज्या असतात त्यांना जे विसरून जाण्याचे असतं, जे स्मृतिभ्रंश म्हणतो आपण त्यांना, तशा पण प्रकारचे पेशंट असतात. मग घरातून काही लक्षात न येता त्या आज्या बाहेर पडलेल्या असतात, मग ते आपल्याला ते रस्त्यावर सापडतात, तशा पण पद्धतीचे पेशंट असतात.
मग पेशंट जर बरं झालं तर घरचे येतात का घ्यायला पुन्हा इथे?
ॲक्सेप्टन्स नाही आहे ना. आपण तसं करत होतो, सुरुवातीला केलेलं आहे की पेशंट समजा रिकवर झाले आणि आपण घरच्यांशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. आपण खूप वर्षापूर्वी तो म्हणजे राबवलेला आहे की आपण बरे झाले, त्यांनी ॲड्रेस दिला, काही कॉन्टॅक्ट दिला, आपण पहिले पाठवायचो. पण अशी एक वेळ आली की 27 का 28 जणी पाठवल्या होत्या, त्याच्यातल्या घरी कोणीच नाही आहे, पण आपल्याकडं 2 आले ना, घरी पण ना आपल्याकडं. मग तसे आपले खूप मोठं फेल्युअर आहे, म्हणून आपण पाठवणं बंद केलं. आणि काय होतं, काही काही वेळेस कॉन्टॅक्ट जरी केला तर तिकडून रिस्पॉन्स येत नाही, रॉंग नंबर म्हणतात, आमचा तिच्याशी काही संबंध नाही. आपल्या इथं कसं होतं, महिला रस्त्यावर राहिली का तिला बिलकुल ॲक्सेप्टन्स नाही, नाही, नाही,
भेटायला तरी येतात का किंवा आपलं कोण आहे, आई आहे, बहीण आहे किंवा कोणी आहे, असं कोणी भेटायला पण संपर्क झाला, भेटायला आलं?
नाही. मग तसं असं भेटायला आले तर मग आपलं काय होतं, आपलं काम आहे बेघर मनोरुग्ण स्त्रियांसाठी काम, बेघर बेवारस मनोरुग्ण स्त्रिया. मग रिलेटिव्ह असेल तर आपण त्यांना घरीच पाठवणार ना.
मग त्याच्याने तर ते कुणी इथे येण्याचा प्रयत्न पण करत नाही.
पण एखादं पेशंट बरं झालं, त्यांना घरच्यांची आठवण आली, तर त्यावेळेस बुवा तुम्ही कॉन्टॅक्ट करून बोलवता किंवा त्या मग आम्हाला घरीच जायचं असं म्हणतात, असं काय उदाहरण?
हा, प्रत्येक महिलामध्ये घराचं आकर्षण असतंच. ते किती झाले आपण यांना राजमहालात ठेवा, पण घराची ओढ ती घराची ओढ असते. त्या म्हणतात पण आता आम्ही असं केलंय की त्यांना पूर्ण घराची फिलिंग येईल असंच पद्धतीचं केलंय. त्यांना काय आपण असं काय डांबून कोंडून असं नाहीये. जसं एक महिला आपल्या घरात राहते तशी त्या इथल्या सर्व महिला आपल्या घरात राहण्याचा प्रयत्न. हा, घरी जाण्याचं म्हणतात, पण आम्ही त्यांना प्रत्येक वेळी आपले सर काउन्सिलिंग करतात, समजून सांगण्याचा, सत्य परिस्थिती त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. नाहीये तुझं असं, ते जे XYZ समजा फोन केला ते पुढचे ॲक्सेप्ट करत नाही, हे पण त्यांना पण ते कधी त्यांना पटतं, कधी त्यांना नाही पटत.
इथं आलेले जे रुग्ण असतात मग त्यांचे जे काहींना स्वतः स्वतः काही करणं सुद्धा होत नाही, म्हणजे जेवण असेल किंवा टॉयलेटला जाणं, अशा वेळी मग कोण करतं ते?
मग सगळं आपल्या इथल्याच महिला आपल्या हेल्पिंग हँड आहेत. आता इथं स्टाफ असा तसा काही नाही आहे, आम्ही 4-5 जणांमध्येच करतो. यातून रिकवर झालेल्या महिलांकडूनच आपण त्यांची केअर करून घेतो. मोनिका मॅडम आहेत, मी आहे, सर मॅडम आहेत. प्रत्येक गोष्ट त्यांना आंघोळ घालण्यापासून, त्यांचे दात घासण्यापासून सगळं काम आम्ही करतो आणि आमच्या बरोबरीला आमच्याच महिला काम करतात.
आणि मग मुलांचं संगोपन कसं केलं जातं, किंवा जे नवीन आल्यात आणि त्यांची डिलिव्हरी झाली तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तर त्यांचं संगोपन कसं करता तुम्ही?
एक ॲज आपल्या घरात जसं आपलं बाळ असतं तसंच आपण त्यांना हे काय, फक्त त्या इथंच कॅम्पस बाजूलाच एक कॅम्पस आहे, कॅम्पसमध्येच एक मुलांचा आणि मुलींचा सेक्शन केलेला आहे. महिला आणि मुलं एकत्र नाही ठेवलेले आपण.
किती किती वर्षापासून ते किती वर्षापर्यंत मुलं?
आता सगळ्यात मोठी मुलगी आपली BPTH कॉलेजला आहे, फिजिओथेरपी करते फर्स्ट इयरला, आणि सगळ्यात छोटं बेबी आहे 4 महिन्याचं. मग आता असे वयोगटाचे मुलं आहेत, तसे 40-41 मुलं आहेत आपल्याकडे.
मोनिकाताई, इथं ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही कसं प्रशिक्षण देता? त्यांना त्यांची मानसिकता असते का ते करण्याची, किंवा मग कशा प्रकारचं तुमचं राहतं ते?
पहिली जी गोष्ट आहे की आपला जो इंद्रधनु प्रकल्प किंवा जो सुरुवातीचा प्रकल्प होता तिथे आपण क्रिटिकल महिला आपण ॲडमिट करतो किंवा नव्या आहेत किंवा मग आयसोलेटेड पेशंट्स आहेत किंवा मग जी वर्किंग टीम आहे, हे सगळे तिथे असतात. आणि ह्यांच्या प्रयत्नानंतर ती जे काही मेंबर्स किंवा जे काही आपले इनमेट्स येतात महिला, त्यांना मग व्यवस्थित एका लेवलला येतात आणि त्यांना आपण मनगावामध्ये घेतो. आणि मनगावामध्ये काय करतो की आपल्याला त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं असतं. हे जो फोकस आहे तो सगळीकडेच मनगावामध्ये दिसेल.
आता त्यांची केअर टेकिंग होते, म्हणजे त्यांचं जे रोजचं शेड्यूल आहे त्याच्यामध्ये त्यांची केअर टेकिंग होते. त्यांचं सकाळचं आवरणं आहे, त्यांची नाश्ते आहेत, मेडिसिन आहे, त्याच्यानंतर ॲक्टिव्हिटीज असतात, त्याच्यानंतर मग जेवणाची वेळ होते, थोडं रेस्ट टाईम असतो दुपारी आणि मग त्याच्यानंतर सगळं 4पर्यंत आवरून घेतो. मग मेडिसिन्स असतात, मग बाकीचे फ्री टाईम असतो. मग ह्याच्यामध्ये काय होतं की आपण त्यांची काळजी घेतो पहिली गोष्ट म्हणजे, आणि रोजच्या रोज हे होत राहतं, त्याच्यामुळं ते एक कॉन्फिडन्स आहे त्यांना, ते एक म्हणजे शुअरिटी येते की नाही बाबा, we are looked after.
हं.
आणि त्याच्यानंतर मग आपण त्यांना स्किल्स शिकवायचं सुरुवात करतो.
हं.
आपले जे काही प्रकल्पामध्ये प्रोजेक्ट सेक्शन्स आहेत, जसं बेकरी आहे किंवा मग डेअरी प्रोजेक्ट आहे, गोट प्रोजेक्ट आहे, असे जितके प्रोजेक्ट आपण सुरू केले तिथे, इमिटेशन ज्वेलरी बनवणे, हे सगळे जे प्रोजेक्ट्स आहेत त्यांच्यामध्ये आपण डिस्ट्रीब्यूट करून देतो महिला.
हं. हं. हं, हं.
जे आता 100-200 महिला आहेत आपल्याकडे, 300 महिला आहेत, ह्यांना सगळ्यांना कामाला लावणं ही पण एक टास्क आहे.
हां, हां, हां. अच्छा.
किंवा मग त्यांना ट्रेन करणं किंवा त्यांना लाईनअप करणं की चला बाबा तुमचं हे एक ग्रुप तुमचा असं आहे, दवणमध्ये एक आहे, किंवा मग खूप म्हणजे स्वयंपाकाचा एक 25 बायकांचा एक ग्रुप आहे, त्यांच्यावर एक लीडर आहे.
हां, हां. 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 हं. हं.
सगळे असे म्हणजे सगळ्या सेक्शन्समध्ये किंवा मग डेअरी आहे, डेअरीचे आपले 2 गोठे आहेत, तिथे एक 35 एक गाय आहे, त्यांना मॅनेज करणं ही एक मोठी टास्क आहे.
हं. हं, हं.
त्याच्यामध्ये शेतीच्या बायका ज्या आहेत, ज्यांचं बॅकग्राऊंड शेतीचं आहे, ते तिथे असतात. आणि मग तिथे असल्यानंतर त्या ती काळजी घेतात की आपलं काम व्यवस्थित झालं पाहिजे. आणि मग ते असं दोन्ही गोठ्यांवर बघितलं जातं. एक गिरगायांचं एक स्पेशल आहे जे आपले इंडिजिनस म्हणजे घरच्या दुधासाठी आपण वापरतो, आणि दुसरे जो आहे जो कमर्शियल म्हणजे यासाठी की आपल्याला रेव्हेन्यू जनरेट व्हावा, हे सगळं जे आपलं मेंटेन करण्यामध्ये जे रिक्वायरमेंट आहे ती व्हावी, आणि मग ह्याच्यावर जास्त भर होतो.
हं.
दुसरी गोष्ट मग आता बेकरीचं एक आहे, बेकरीमध्ये सुद्धा आपण स्किल शिकवतो, 7-8 किंवा 10-12 बायकांना घेऊन त्यांना ते दरवेळेस ते करायला लावतो.
हं. हं.
किंवा डेअरीवर सुद्धा रोजच्या रोज हे काय त्याला म्हणतो आपण, रेग्युलराईज करू त्यांना.
हं.
मग दुसरं म्हणजे की मुलांच्या इथे पण एक टीम आहे, त्यांच्या तिथे त्यांच्या मावश्या ज्या त्यांची काळजी घेतात मुलांची, छोटे छोटे त्यांचं सगळं बघतात.
हं.
आणि मग त्यांना पण तिथे ट्रेनिंगच दिलं जातं की बाहेर आत जाणे, त्या मुलांची थोडी काळजी घेणे, जे छोटे आहेत प्ले ग्रुपमध्ये त्यांची काळजी घेणं, मोठे जे आहेत थोडेसे ते शाळेला जातात, तर म्हणजे त्यांचं तो एक ग्रुप आहे. मग त्याच्यानंतर काही जिल्हा परिषदच्या शाळेत आहेत, काही आठे पाटीलला आहेत. म्हणजे असं मुलांचं डिवाईड होत त्यांच्या IQ प्रमाणे. आणि मग हे सगळं एक रेग्युलराईज होऊन त्यांना स्किल्स जे आहेत ते डेव्हलप करतो आपण. आणि आता तर खूपच म्हणजे व्यवस्थित मॅनेज करतो, कारण की सगळे सेक्शन्स आपापले ठेवलेले आहेत.
निलिमाताई, मला एक विचारायचं होतं की जर समजा आपल्या आसपास अशा कोणी महिला असतील ज्याला घरचे बघत नाहीत, म्हणजे सासरचे असतील किंवा माहेरचे असतील, शहरात अशा कोणी महिला आढळल्या, गावामध्ये कोणी असतील, तर तुमच्याशी संपर्क साधायचं म्हटलं किंवा मग त्यांनी कसं काय केलं पाहिजे की ते तुम्ही स्वतः येता, त्यांनी इथं आणून पाठवायचं, काय काय प्रोसेस आहे नेमकं ते?
आता असं बऱ्याच वेळेस होतं की आपल्याला फोन येतात, सरांना फोन येतं की रस्त्यावरती कुठंतरी महिला आहे. आम्ही काय करतो, इमिजिएट तिथं जाण्याचा प्रयत्न करतो. पण अशी काही वेळ आली की आम्ही तिथं नाही पोचू शकत, समजा लांब आहे, आम्ही त्यांनाच सांगतो की तुम्ही डायरेक्ट घेऊन या, पोलिसांशी कॉन्टॅक्ट करून, पोलिसांच्या मदतीने पोलिसांचं पत्र वगैरे घेऊन तुम्ही घेऊन येऊ शकता. पण असं काय ती बरोबर तिला रिलेटिव्ज आहेत की नाही ते सगळं पडताळूनच आपण त्यांना ॲक्सेप्ट केलं जातं.
डॉक्टर धामणे आणि सुचेता धामणे या हे तर बघतात, त्यानंतर यांना काही संस्थेच्या कामासाठी बाहेरगावी जावं लागतं किंवा कधी दुसरीकडे, तर त्याचं नंतर मॅनेजमेंट कोण बघतं इथलं सगळं?
इथे काय होतं की बरेचदा सरांना आणि मॅडमला बाहेर जावं लागतं, कारण की त्यांना म्हणजे जो एक ग्रुप आहे लोकांचा, जो त्यांना म्हणजे प्रिंट मीडिया असो की डिजिटल मीडिया असो किंवा मग बाकीचे जे प्रसारणाचे माध्यमं आहेत, तर त्यांची ओळख त्यांनी ठेवलेली आहे. म्हणजे कॉन्टॅक्ट आपल्याशी होतात, मग त्यांना एखादं व्याख्यान ठेवायचं असेल किंवा त्यांना भेटायचं असेल त्या पर्टिक्युलर ग्रुपला, तर त्यांना बोलवलं जातं, त्यांची व्याख्यानं ठेवली जातात, त्यांचे बरेच कार्यक्रम होतात आणि लोकांची मदत त्याच्यामुळं वाढते एक. आणि ह्या वेळेस नीलमताई, त्या म्हणजे नीलम मॅडम आणि मी दोघी इथे असतो. दोघीही कामं आम्ही वाटून घेतो की आज हे काय ते काय. नीलम मॅडम खूपच त्यांच्या खूप तडफड म्हणजे त्यांची असते की हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे आणि म्हणजे जेवण पोचलं की नाही. आता ह्या युनिटला सेंट्रलाइज केलं आपण, तर त्या मग छोट्या युनिटला बघतात की तिथे सगळं व्यवस्था आहे किंवा मग त्यांना जेवण पोचलं की नाही किंवा मेडिसिन झाले की नाही, हे सगळं ते बघतात. आणि माझं थोडंसं बॅक म्हणजे बॅक बॅक काय म्हणू आपण की बॅकअप असतो ह्या गोष्टी करायला पण. आणि मग आम्ही दोघं असं मॅनेज करतो छानपैकी. आणि त्याच्यातूनच मग एक असं एक खूप आता जसं प्रसन्न वाटतंय तुम्हाला तसं एक वातावरण तयार करतो. त्यांना आवडणाऱ्या गोष्टी मी करते आणि मला आवडणाऱ्या गोष्टी त्या करतात. आणि म्हणजे खूपच ह्याच्यामध्ये एक आनंद आहे. आणि आमचं असंच म्हणजे काम हे सर आणि मॅडम असे म्हणतात की हे काम फार म्हणजे वाढलं नाही पाहिजे.
तुम्ही सण साजरे कसे करता? इथं सगळं एवढं मोठं कुटुंब आहे, कोणाचे वाढदिवस असतात, दिवाळी असते, दसरा असतो, हे सण कसे साजरे करतात तुम्ही?
आम्ही सगळे सण साजरे करतो. असं नाही काही हिंदू आहे, मुस्लिम आहे, असं काही प्रत्येक आपले प्रत्येक सण इथं साजरे केले जातात आणि प्रत्येकाचे बड्डे करणं आपल्याला सोपं नाही. मग आम्ही काय करतो, जसा वेळ मिळेल तसा महिन्याच्या एंडला म्हणा, मुलांच्या बरोबर आपण त्यांचे बड्डे सेलिब्रेट करतो. एक तारीख ठरवतो, त्याच्याबरोबर ज्याच्यात त्या महिन्यात जे ज्यांचे येतील आपण ते बड्डेच करतो. तशी दिवाळी साजरी होती, ईद साजरी होती, अजून ख्रिसमस साजरा होतो, अजून बाकी सगळं दसरा वगैरे प्रत्येक सण साजरा होतो आपल्या इथं. जसे बाहेर सण असतात तसे आपल्या इथं पण सण असतात.
मुलाखतीचा आपण शेवटचा प्रश्न घेऊया. लोकांना तुमच्या उपक्रमाशी जर जोडून घ्यायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे? म्हणजे मदत कशी करायची असेल, मदत करायची असेल म्हणा, किंवा काही त्यांना इतर काही दान द्यायचं असेल किंवा इतर काही श्रमदान म्हणा किंवा कोणत्याही पद्धतीचे तुम्हाला तुमच्याशी जोडून घ्यायचं असेल तर काय कसं करा?
आपल्याला माऊलीचा एक जो फोकस आहे, ज्यावेळेस त्यांना कळतं की आज माऊलीमध्ये काय चाललंय किंवा काय आहे, तर कोणालाही आपल्याला जुळायचं असेल तर आपलं काम पाहावं, हे आज आपल्या रोजच्या ज्या दैनंदिन चाललेलं आहे ते त्यांनी बघावं. म्हणजे शॉर्टमध्ये सांगू शकतो की आपण सरांना कॉन्टॅक्ट करू शकतो की आमची अशी इच्छा आहे आणि आम्ही काय केलं पाहिजे. आणि मॅडम आहेत, मॅडमलाही कॉन्टॅक्ट केला, त्याही सांगू शकतात की काय आहे. तर हे सोपं आहे, पण म्हणजे कधीही अवेलेबल आहे. आपल्या वेबसाईट आहेत आणि म्हणजे ते कधी पर्सनल रात्रीचे 2 वाजता सुद्धा फोन उचलतात. त्याच्यामुळं हे त्यांचं जे काम आहे ते खूपच छान आहे आणि they are always available for the society.